लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद विधानसभेमध्ये आदिवासी समाजाचा उमेदवार इतिहास घडवेल. अभी नहीं तो कभी नहीं, आदिवासी समाजाचा सहविचार सभेतून एल्गार. यवतमाळच्या पुसद स्थानिक लक्ष्मीनगर येथील वसंतराव पुरके महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आदिवासी समाजाची सहविचार सभा माजी आयुक्त सेवानिवृत्त अधिकारी संभाजी सरकुंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सभेमध्ये आदिवासी समाजाचे दोन उमेदवार महाविकास आघाडीकडून उभे करण्याचे एकमत झाले आहे. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आदिवासी समाजभूषण माजी समाज कल्याण उपायुक्त सेवानिवृत्त अधिकारी माधवराव वैद्य तसेच माजी शिक्षण अधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रंगराव काळे आहेत. या दोन उमेदवारांपैकी कोणालाही महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल, त्यांच्या पाठीमागे सर्व आदिवासी समाज एकजुटीने राहणार आहे. त्यामुळे आदिवासी समाजाची पुसद विधानसभेसाठी वज्रमूठ तयार झाली आहे. या एकजुटीमुळे पुसद मतदारसंघात आदिवासी आमदार सर्व जनतेच्या सहकार्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभेप्रमाणेच परिवर्तन होऊन इतिहास घडवणार आहे. त्यामुळे दिग्रस मतदारसंघात नवीन व नामांकित चेहरा निवडणूक लढण्यास तयार असल्याचे संपूर्ण मतदारसंघात चर्चा आहे. दोन ही मतदारसंघात खासदार संजय देशमुख यांच्या माध्यमातून पुसद आणि दिग्रस मतदारसंघातून निवडणूक लढवून निवडून आणावे असे जनतेला आवाहन करण्यात येत आहे. जर आदिवासी समाजाला डावलून इतर कोणालाही महाविकास आघाडीने उमेदवारी दिली तर आम्ही भाजपा पक्ष सोडून वंचित बहुजन आघाडी किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवू आणि जिंकून येऊ. तसेच यावेळी प्लॅन बी सुद्धा तयार असल्याचे सांगितले आहे. या बैठकीला प्रामुख्याने माजी आयुक्त संभाजीराव सरकुंडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष माधवराव वैद्य, शिवसेना उबाठा पक्षाचे रंगराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश धनवे, श्रीराम अंभोरे, देवीदास डाकोरे, ज्ञानेश्वर तडसे, माजी पोलीस अधिकारी मोतीराम बोडके आदीसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासी समाजांची बैठक झाली. येत्या विधानसभेमध्ये आदिवासी समाजाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ही आमची रणनीती आखण्यासाठी पहिली बैठक होती. कारण या जिल्ह्यात पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये बंजारी समाजाच्या पाठोपाठ आमचा आदिवासी समाज आहे.
आणि आतापर्यंत आमच्या आदिवासी समाजाला कधी याच्यात न्याय मिळाला नाही आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की येत्या विधानसभामध्ये उबाठाच्या वतीने काळेसाहेबांना जर तिकीट मिळालं तर त्यांच्या पाठीशी आम्ही राहायचं. जर शरद पवार गटाच्या साहेबांच्या पक्षाकडनं जर तिकीट मिळालं तर मी स्वतः उमेदवार राहील, अशी आमची एक रणनीती आज ठरली. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या BJP जे काही पक्ष आहे हा टोटली मागासवर्गीयांच्या विरोधात आहे, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, कुठलेही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने नाही आहेत. म्हणून आम्ही असं सर्वांनी सर्वांमध्ये असं ठरवलं की पुसद विधानसभा लढवायची, कारण आता 72 वर्षापासून ज्या प्रस्थापित घराण्यामध्ये ही सत्ता आहे आणि आतापर्यंत एकही आमचा वंचितचा कोणी घटक पुढे आला नाही आहे. म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने जर कोणी ज्या पक्षांनी जर तिकीट एखादा उमेदवार आम्हाला पुसदला दिला तर आम्ही त्याच्या बाजूने राहू आणि त्याला निवडून देऊ. ही एक मोठी भूमिका आम्ही आता घेतलेली आहे. आणि या बाजूनी या संदर्भात आमची सर्व चाचपणी सर्व मतदारसंघामध्ये जे काही जिल्हा परिषद 9 संघ आपले हे मतदारसंघ आहे त्याच्यातली सगळी आमची चाचपणी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आमचा प्रचारसुद्धा सुरू झाला. आणि या विधानसभेला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपकी बार आदिवासी आमदार हे आमचा नारा राहील आणि त्याच्यामधून आमचे सर्व उमेदवार आमचे काही जे काही आमचे निवडणूक कार्यकर्ते आहे, जे काही 237 मतदार आपले मतदान बूथ आहे त्या बूथवर सर्व उमेदवाराची नियुक्ती करून बूथवाईज सर्व कार्यवाही आमच्या पक्षाच्या वतीने केली जाईल. त्या अनुषंगाने आमची तयारी चालू आहे.
आपण बघतो की विधानसभेचा काळ हा जवळ आलेला आहे. मला वाटतं एक 3च महिन्याचा काळ असू शकतो, यापेक्षा जास्त नाही. परंतु आता पक्षाची नीती आहे की जे पक्ष मतदारसंघ कोणाला सुटेल तर यावर आपण काही त्यांना डेडलाईन देणार आहे का? कारण ते तुम्हाला ताटकळत ठेवणार आहे, त्यासाठी आपली काही डेडलाईन आहे का?
निश्चितच त्यांना डेडलाईन देऊ, कारण आमची 10 तारखेला आमचे पक्षाचे निरीक्षक आणि बाकी आमची जिल्ह्याची कार्यकारिणी आहे त्यांची बैठक आम्ही इथे लावलेली आहे. त्या आम्ही हा पुसद मतदारसंघ शरद पवार गट लढवणार आहे असं निश्चित झालेलं आहे. पण वरच्या लेवलला काही एखाद्या वेळा उबाठा गटाला देऊ शकतात तर आम्ही ते उबाठा गटासोबत राहू. पण आमची 10 तारखेला मिटिंग आहे आणि हे मतदारसंघ आम्ही लढवायचा असं निश्चित केलेलं आहे.
या ठिकाणी सर्व समाजाची जी सभा झाली त्या सभेमध्ये असं ठरलं की जर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट कडून जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही उभे राहणार का, तर माझी त्याला पूर्ण सहमती आहे आणि मी त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आणि एकूणच पुसद मतदारसंघामध्ये आदिवासी समाज हा एकूण मतदारसंघापैकी बहुमूल्य म्हणजे बहुसंख्येने या ठिकाणी आहे आणि आतापर्यंत आदिवासी समाजाची कुठल्याही प्रकारची राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या विचारणा केलेली नाही. परंतु आता बघितलं असेल की या देशातलं जे काही राजकारण आहे ते अतिशय घातक असं राजकारण, संविधानाचं मूल्य न जपणारं असं राजकारण या देशामध्ये होऊ घातलेलं आहे. आणि म्हणून आता बहुजन समाजांनी जे नुकतेच या ठिकाणी महाआघाडीतर्फे माननीय संजय भाऊ देशमुख यांना खासदारकी म्हणून निवडून दिलेलं आहे, हे या ठिकाणचं एक जिवंत उदाहरण आहे की हे जे सरकार आहे हे ना महिलाचा मान सन्मान करत, ना बहुजनाचा मान सन्मान करत, ना भारतीय घटनेचा मान सन्मान करत, फक्त त्या ठिकाणी ते स्वतःचं जे मूल्य आहे ते रुजवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि दुसरं अतिशय दुःखाचं बाब सांगावं असं वाटते की हे दिल्लीचं जे सरकार आहे किंवा महाराष्ट्रातलं सरकार आहे, शिक्षणसारख्या पवित्र असलेल्या ठिकाणीसुद्धा म्हणजे शाळेंना आणि शिक्षकांनासुद्धा ते चांगल्या तऱ्हेची दर्जा देऊ शकत नाही. याच्यासारखं महापाप मला असं वाटते की या देशात कोणतंही नाही. की या शिक्षणासाठी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख या सर्व तमाम महाराष्ट्रीयन थोर पुरुषांनी या शिक्षणाला अतिशय महत्त्व दिलं. परंतु हे सरकार कोणत्याही मुलाला शिक्षण न मिळण्यासाठी प्रयत्नशील करत आहे. याचाच अर्थ असा आहे की भारतीय घटनेची प्रतारणा करत आहे. हा घटना बदलण्याचा त्यांचा जो मानस आहे, बहुजनांचा विकास नाही झाला पाहिजे हे त्यांचा मानस आहे. आणि ते निश्चितचपणे 100% ते आम्हाला म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये ठामपणे मशाल पेटवायची आहे आणि ते आम्ही पेटवणारच आहे या 2024मध्ये.
आपल्या नेतृत्वामध्ये
विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्र विधिमंडळाचं कार्यकाल संपुष्टात येऊन आता ह्या निवडणुका होणार आहेत. आणि पुसदमध्ये आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकामध्ये इंडिया ब्लॉकचा कॅन्डिडेट संजय देशमुख यांना चांगल्या मताने निवडून आणलेला आहे आणि त्यामध्ये या विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. आता विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये इथे लवकरच उमेदवाराची वर्णी लागणार आहे आणि त्यामध्ये नेहमी परंपरागत मतदारसंघ म्हणून इथे एक प्रस्थापित लोकांचे म्हणजे एका समुदायाचे लोक निवडून गेलेले आहेत आणि त्या पलीकडे आता आजपर्यंत जो वंचित समुदाय राहिलेले आहेत, महत्तम असे लोकसंख्येने मतदार असलेले, तर त्यापैकी उमेदवार इथे दिला जावा अशी रास्त विनंती वजा मागणी आपल्या इंडिया आघाडीतील जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडे करण्याची चर्चा झालेली आहे आज इथे बैठक घेऊन. आणि यामध्ये आपल्याला चांगला कॅन्डिडेट म्हणजे तेथे फील्ड व्हावा या अनुषंगाने सूचना पण दिलेल्या आहेत. त्या दृष्टीने उद्धव गटाचे शिवसेना राज्य मतदार आपला राज्य पक्षाचे मतदार आपला आमदार आपले उमेदवार म्हणून आमचे काळेसाहेब येथे आम्ही एक निश्चित केलेले आहे आणि त्याचनुसार इथे शरद पवार गट सक्रिय आहे आणि त्यांचा नेहमी परंपरागत मतदारसंघ त्यांनी जोपासला आहे आणि त्या अनुषंगाने आमचे वैद्य साहेब आहेत आणि ते तालुका शरद पवार गटाचे राष्ट्रीय पक्षाचे ते उमेदवार राहतील इथे मतदारसंघासाठी विधानसभेच्या, अशी आमची स्ट्रॅटेजी आम्ही त्यांना सुचवू इच्छितो. आणि ते त्या दृष्टीने त्यांच्या राज्यस्तरीय ज्या काही त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचणार आहेत आणि त्यांनी या दोनपैकी ज्यांच्या लॉटला इथला मतदारसंघ जाईल, आता गठबंधन आहे इंडिया आघाडीचं आणि त्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना उद्धव गट यांच्यामध्ये ज्या कोणाकडे तो जाईल त्या अनुषंगाने या दोनपैकी एक कॅन्डिडेट त्यांनी द्यावा आणि तो लवकरात लवकर द्यावा, सो that म्हणजे ते लोकांमध्ये जातील आणि तो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.